माल देश नगरी चोवीस तास न्यूज रोखोक बातम्या आणि बरंच काही आज मोहळ तालुक्यातील अनघर येथील श्रीमती उज्ज्वला थिटे यांनी पंढरपूर येथील पत्रकार भवन इथं पत्रकार परिषद घेऊन मोहळ तालुक्यातील माजी आमदार राजन पाटील कुटुंबावर गंभीर आरोप करत अन्यायाचा पाढा वाचत माजी आमदार राजन पाटील यांची मोहळ तालुक्यात दहशत असून सर्व शासकीय कार्यालयात दहशत असल्याचं थिटे यांनी बोलले गेले आता अपर तहसील कार्यालय जर अंगर या ठिकाणी झालं तर माझ्या नावाची कुणीतरी अज्ञात महिला उभी करून जमिनीचा सात बाराही दुसऱ्याच्या नावे होण्याची भीती व्यक्त करण्यात आली तसेच मला व माझ्या मुलाला जीवाला धोका असल्याने त्यांच्यावर कारवाई व्हावी यासाठी मोहर तहसील कार्यालयासमोर पंधरा ऑगस्ट रोजी अमरण उपोषण करणार असल्याचे सांगितले यानंतर तर आम्हा न्याय मिळावा अशी मागणी केली आहे यानंतर माजी आमदार राजन पाटील यांच्या कुटुंबाकडून याबाबतचा खुलासा मागण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही यानंतरही पाटील कुटुंबियांनी खुलासा केला तर तेही आम्ही मांडण्याचा प्रयत्न करू तसेच उज्ज्वला थिटे यांनी आरोप केलेले आमच्या चॅनलच्या माध्यमातून बदनामी करण्याचा कुठलाही हेतू नाही पाहुयात याबाबत या उज्ज्वला थिटे पाटील काय म्हणाले नमस्कार मी उज्ज्वला महादेव थिटे पाटील मी गेली अनगरची बावीस वर्षाची रहिवासी आहे माझे सासरे त्या गावचे पोलीस पाटील होते आमच्या घराण्याला पाटीलकीचं वारसा आहे आमदार राजनजी पाटील व त्यांची मुलं त्यांच्या आधिपत्याखाली अनघर हे गाव, हो गा गाव येतं मी मागच्या वेळा एक पत्रकार परिषद घेतली होती सोलापूरला त्यावेळेस आमच्यावर काय काय राजन पाटील व त्यांच्या मुलांनी व त्यांच्या अन्य साथीदारांनी जे काय अन्याय केलेला आहे ते मागच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेला होता फक्त ते एवढं पत्रकार परिषद घेऊन देखील मला कुठल्याही पोलीस स्टेशनने सपोर्ट आणखीही केलेलं नाही आहे परत कुठल्याही राजकीय नेत्यांनी कुणीही आमचा विचार केलेला नाही आहे मोहोळ तालुक्याचे लोकप्रतिनिधी ज्यांना आम्ही निवडून आहे त्यांनीही आमचा विचार केलेला नाहीये की आम्ही दोन मुलं मायलेकरांनी आम्ही करायचं काय माझ्या मुलाच्या शिक्षणाचा शेवटी प्रश्न आहे माझ्या शिक्षणा मुलाच्या दाखल्यावर जो शेरा टाकला मागच्या वेळेस पत्रकार परिषद घेतल्यामुळे तो आता रिक्त करून देतो म्हणत आहेत पण रिक्त केलं म्हणजे त्यांनी काही ते उपकार केले नाहीत माझ्या मुलाची नुकसान भरपाई त्यांनी द्यायला हवी माझा मुलगा म्हणेल तर कॉलेजला त्यांनी ऍडमिशन द्यायला हवं कारण जागतिक पातळीवर कुठेही असा दाखल्यावर शेरा टाकण्याचा अधिकार नव्हता तो गुन्हा त्यांनी केलेला आहे त्यांनी प्रशासकांना हाताशी धरून माझं ऊस बिल कपात केलेलं आहे त्यांनी पोलीस स्टेशनला हाताशी धरून माझं पूर्णपणे त्यांनी सीसीटीव्ही फुटेज वगैरे मिटवलेले प्रत्येक पोलीस पुरावे मागतो तर त्यांनी पुरावे पूर्णपणे नष्ट केलेले आहेत घरामध्ये दरोडा टाकले वाटेकरीच धमक्या दिलेल्या आहेत त्यांनी अजिबात शेतीमध्ये नुकसान केलेलं आहे घरामध्ये एक वस्तू नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन पण न्याय भेटला नाही म्हणून मी शेवटी मीडियाचा मीडियाचा हातभार घेण्यासाठी मी पत्रकार परिषद घेतली पण ते घेऊन देखील एक महिना झालं काही कालावधी उलटून गेला तरी कुणीही मला मदत केलेली नाही आणखी मला पंढरपूरचे पत्रकार बांधव हे खूप अग्रेसिव्ह आहेत प्रत्येक सर्वांना न्याय देतील अशी मला माहिती होती मला ती माहिती झाली म्हणून मी आता पत्र पंढरपूरमध्ये पत्रकार परिषद घेण्याचं ठरवलं मी इथं पत्र पंढरपूरला पत्रकार परिषद घेण्यासाठी आले तर बात ही बातमी राजन पाटील यांना लागलेली आहे तर त्यांनी गावातील काही इसम इथं पत्रकार परिषद मध्ये गोंधळ करण्यासाठी पाठवलेले आहेत आणि ते मागासवर्गीय समाजाचे आहेत ज्या त्याच माणसानी माझ्या मुलावर खोटी अट्रोसिटी केलेली आहे आणि विशेष म्हणे एका लेडीजला घेऊन आले आहेत की जाता जाता काहीतरी आता जर झाली तर माझा मुलगा अल्पोवयीन मागच्या वेळेस होता आता तो असं ज्ञान झालेला आहे अल्पवयीन तो राहिलेला नाही त्यामुळे त्याच्यावर कुठली तरी अभिनय भंगाची वगैरे केस करायची किंवा आता काहीतरी तुम्ही झाले की त्याच्यावर कसा गुन्हा खोटा टाकायचा ह्यासाठी त्यांनी ते माणसं आता पाठवलेली आहेत हे पत्र आता ह्या संदर्भात कुठेही नाही आणखी एक महिना झाला तर घेतलेला नाही आणि मला माहिती झाली मला नाही हा भेटणार नाहीये त्यासाठी मी आता पंधरा ऑगस्ट रोजी मोहोळ पोलीस स्टेशन तहसील कार्यालयाच्या समोर नगरपंचायतच्या हद्दीमध्ये जा ती जागा आहे तिथे मी काल निवेदन दिलेलं आहे मी तिथे मंडप मारून मी आणि माझा मुलगा बसणार आहे जोपर्यंत राजन पाटील यांच्यावर दरोड्याचा जिवाय मारण्याच्या धमकीचा त्यांच्या मुलांवर अजिंक्य राणा राजन पाटील बाळराजे राजन पाटील राजन बाबुराव पाटील व त्यांचे अन्य अकरा तेरा साथीदार आहेत त्यांची नाव लिस्टला आहेत ते मी आता काय मी घेऊ शकत नाही ते त्यांची सगळ्यांना त्यांच्यावर गुन्हा नोंद व्हावा आणि बँकेच्या

हो मी तर प्रयत्न चाललाय मागच्या वेळेस मी पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस मी मी मराठा मराठा समाजाचे समाजाचे भाऊ की यांची उल्लेख केलेला होता की त्यांच्यापर्यंत हिनू आतापर्यंत गेली पण असेल माझी काही त्यांची आणखी एकदाही भेट झालेली नाही आता मी आणखी एक दिवस आहे तर मी उद्या त्यांना भेटण्याचा प्रयत्न करणार आहे निवेदन तर घेऊन जाणार आहे भेट होईल की नाही शक्य नाही पण सांगणार आहे की तुमच्या बहिणीला आणि भाच्याला गरज आहे तुमची की तुम्ही आमचा काहीतरी विचार करा मी भेट